श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आणि या ठिकाणी माझी जेवणाची तयारी चालू आहे. तर हे मी रात्री भिजत घातलेले आहेत काळे चणे, तर ते आता चांगले भिजलेले आहेत. तर आज मी काळा चण्याची भाजी करणार आहे. तर या ठिकाणी मी आता चहा बनवत आहे. तर आम्ही कोरा चहाच बनवतो. आणि आम्ही कोऱ्या चहामध्ये गवती चहा नेहमी टाकतो, आम्हाला खूप आवडतो. आणि गवती चहा टाकल्याने चहा खूप छान होतो. या ठिकाणी मी भाताचं कुकर पण लावलेलं आहे. तर या ठिकाणी आता चहा झालेला आहे. आणि या ठिकाणी मी भाजीमध्ये टाकण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि चांगलं असं वाटण फ्राय करून मी त्याच्यामध्ये चणे टाकलेले आहेत. आता ह्या भाजीमध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी वापरायचं आहे. गरम पाणी टाकल्याने भाजीची टेस्ट अजून वाढते. तर आता मी भाजीमध्ये गरम पाणी टाकून घेते. तर आपल्याला जशी घट्ट पातळ जशी हवी तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता मी मीठ टाकलेलं आहे. तर इकडे भाजी शिजते तोपर्यंत मी भाकरीची तयारी केलेली आहे. तर या ठिकाणी मी भाकरी बनवलेली आहे. तर ही ज्वारीची भाकरी आहे आणि मध्ये मध्ये आपली कुकरची शिट्टी पण होत आहेत. तर आता तुम्ही बघा मी बनवलेली भाकरी कशी मस्त फुगते ते, मस्त छान अशी भाकरी फुलते ज्वारीची. तर तुम्ही बघू शकता भाकरी मस्त अशी फुगत आहे. तर तुम्हाला कशी वाटली मी बनवलेली ज्वारीची भाकरी? तर अशा पद्धतीने आता मी भाकरी बनवून घेत आहे. मस्त अशी भाजून झालेली आहे भाकरी. तर माझ्या भाकरी चालू आहेत आणि इकडे कुकरच्या शिट्ट्या पण चालू आहेत. तर बघा माझ्या भाकरी बनवून झालेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या भाकरी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता वाजलेले आहे सकाळचे 8.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
तर बघा आता सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि आमचं पाणीसुद्धा आलेलं आहे. आणि मी उठल्यानंतर देवपूजा केली, तोपर्यंत ऋतुजाने सगळा स्वयंपाक केला आणि तिचा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता ऋतुजाने काय काय स्वयंपाक केला चला आपण बघूया. तर ऋतुजा, काय स्वयंपाक केला तू आज?
चला तर बघूया आपण काय काय जेवण बनवले ते.
बघा, या ठिकाणी भात बनवलेला आहे, ज्वारीची भाकरी बनवलेली आहे, चहा पण बनवलेला आहे आणि ही चण्याची भाजी बनवली मसालेदार अशी मस्त अशी.
काळ्या चण्याची भाजी आहे ना?
हो.
मस्त तेजपत्ता वगैरे टाकून बनवले ऋतुजाने असं. आणि अशा पद्धतीने ऋतुजा सगळा स्वयंपाक झाले. तर ऋतुजा सगळा स्वयंपाक झाले तोपर्यंत मी देवपूजा केली आणि आता ऋतुजा लादी वगैरे पुसून घेते, त्यानंतर आम्ही नाश्ता करू.
तर आता पाणी आलेलं आहे, तर आपण बाकीची कामावरून घेऊया, नंतर भेटूया आपण. तर मी लादी पुसत होते तोपर्यंत आईने कपड्यांच्या घड्या घातल्या आणि माझी लादी या ठिकाणी बघा पुसून झालेली आहे. तर माझी लादी पुसून झालेली आहे आणि मी लादी पुसत होते तोपर्यंत आईनी किचन ओटा क्लीन करून घेतलेला आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीचे वाजलेले आहेत 8:45 आणि आमचं सर्व काम आवरलेलं आहे. आता फक्त नाश्ता करायचा आहे. तर चला तर आपण नाश्ता करूया. तर या ठिकाणी बघा पुरणपोळी आहे नाश्त्यासाठी आणि ड्रायफ्रूटचा लाडू. तर या सर्वजण नाश्ता करायला. तर असं आमचं सकाळचं रुटीन असतं. आमचं 9 वाजेपर्यंत सर्व कामावरून होतं, जेवण पण बनवून होतं आणि बाकीची सर्व कामं होतात. आणि मग नंतर आम्ही दोघीजणी मस्त बसून नाश्ता करतो.
मस्त शांत असा निवांत नाश्ता असतो आमचा. सगळं काम आवरल्यानंतरच नाश्ता करतो, निवांत असतं ना म्हणजे. आणि नाश्ता केल्यानंतर आम्ही आमचं रुटीन काय आहे ते तुम्हाला आम्ही नाश्ता झाल्यानंतर दाखवतो. या नाश्ता करायला सगळ्यांनी.
तर या ठिकाणी नाश्ता झाल्यानंतर कपडे मशीनला लावलेले, तर मशीन झाल्यानंतर मी कपडे सुकायला टाकून घेतले. अशा पद्धतीने माझे कपडे सुकायला टाकून झालेले आहेत. तर ना आता मी माझ्या मॅडमकडे चाललेली आहे. मी ज्यांच्याकडे मेहंदी क्लास लावलेला ना त्या मॅडमच्या घरी चाललेली आहे. तर त्यांनी ना ब्लाऊज शिवायला दिलेले आहे आईंकडे. तर आईंनी ना त्यांचे ब्लाऊज शिवलेले आहेत, तर मी ते देण्यासाठी त्यांच्या घरी चाललेली आहे. तर आता तुम्हाला आई दाखवते त्यांनी कशा पद्धतीने ब्लाऊज शिवलेले आहेत ते.
हे बघा, ह्याचा व्हिडिओसुद्धा आपण टाकलेला आहे आणि बाकीचे ब्लाऊज त्यांना दिलेत आणि आता हे 4च बाकी आहे, त्यांना 7 ब्लाऊज मी पहिले दिलेले आहेत शिवून.
हे बघा अशा पद्धतीने मस्त असे ब्लाऊज शिवलेले आहेत आईंनी छोट्या मुलींचे.
ह्याची बाही तुम्ही बघू शकता, एकदम छान आहे. छोट्या मुलींनी घातल्यानंतर छान वाटेल एकदम. फ्रिलची बनवली आहे पण त्याचं कपडा असा कडक असल्यामुळे ते असं दिसते पण छान दिसते, असं मुलींना छान दिसेल घातल्यानंतर नाही का.
तर या ब्लाऊजच्या व्हिडिओची चॅनलवर ऑलरेडी टाकलेलं आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. बघा हा एक ब्लाऊज शिवलेला आहे आईंनी, किती छान वाटतात बघा, मस्त असे फिनिशिंग पण एकदम छान आलेली आहे. तर आता मी मॅडमकडे चाललेली आहे आणि आई या ठिकाणी ब्लाऊज शिवतायत.
तर इथे ऋतुजा चालली आहे मॅडमकडे ब्लाऊज द्यायला. तर तोपर्यंत मी ना एक ब्लाऊज शिवून घेते, माझा एक ब्लाऊज शिवून होईल. तर बघा आता आपण ऋतुजा येतो पण माझा ब्लाऊज होतोय की नाही आपण बघूया. आणि ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा मी जो ब्लाऊज शिवायला घेतलेला दुपारी, तुम्ही बघू शकता तो ब्लाऊज माझा शिवून झालेला आहे. बघा एकदम छान असा ब्लाऊज, एकदम सिंपल आहे, साध्या साडीवरचा आहे. तर आता बघू शकता हा ब्लाऊज शिवून झालेला आहे आणि ऋतुजाने त्याला हुकसुद्धा लावून झालेले आहेत, हुक लावून घेतले. इथे लूक करायचे आहेत, आता ते लूक करून घेईल. आणि ऋतुजा हुक लूक केलं तोपर्यंत मी एक ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. छोट्या छोट्या मापाचा आहे, तुम्ही बघू शकता एकदम छोटा आहे, असा छोट्या मापाचा आहे. मी हा ब्लाऊज कट करून घेतला. आता हा ब्लाऊज आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये बघू. तर अशा पद्धतीने आजचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
Bye.
Bye.